तर आज आहे शनिवार आणि शनिवारी काय असतं आमच्यात, तर आमच्या असतो साहेबांचा उपवास शनिवारचा. सो मला बोलले काहीतरी वेगळं कर आज जेवणाला, मग भाजी भाकरी तसलं काय करू नकोस, काहीतरी वेगळं कर, चपाती वगैरे काय करू नको. मग काय वेगळं काय करायचं तर तुम्हाला दाखवते आज मी त्यांचा उपवास सोडायला काय काय बनवलं आहे. आता पोरींना लागले जेवण भरवायला, त्यांना पण बघा धपाटे आणि उसळ दिली आहे दोघींना. आवडली का?
हा.
तनू आवडली का मग? हां, हे आवडलं तुला? हे नाही आवडलं? दीदी तुला काय आवडलं?
दोन्ही पण.
दोन्ही पण आवडले. चल चला, अजून भात पण खायचा आहे आपल्याला. हां?
ह्याच्यासोबत.
नाही नाही, भातावर सांबार केले. असं भरवायला लागतं दोघींना पण अजून. तर तनू आज मनानं खाते, कारण का तिच्या आवडीचं आहे, तिला आवडतात धपाटे. आणि मुलींसाठी जरा टिका म्हणजे मिरची वगैरे काय टाकले, म्हणजे टाकले पण थोडीशी टाकली आहे, जास्त काय टाकली नाही. <laughs> नाही टाकली, नाही टाकली, नाही मिरची नाही टाकली मी. हां तनू डंबे नाटकं नाटकं बघा तिची. चला जेवा जेवा, पटकन पटकन जेवा. बाबा यायच्या जेवण झालं पाहिजे तुमचं बरं का. हो. मी बसले जेवायला, आता करते मी माझं ताट आणि जेवते. 11:30 वाजले, 11:30 वाजता आले त्यांनी. भूक आता थोडीशीच लागली, मगाशी जास्त लागलेली पण आता गेली भूक, मग थोडंसं जेवणार. चला शुभरात्री.